नमस्कार, myself Vidya Lande, Save Soil Save Farmer या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. आपलं मिशन आहे की आपली माती पण वाचली पाहिजे, शेतकरी पण वाचला पाहिजे आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपला देश पण वाचला पाहिजे. आणि यासाठी ह्या सगळ्या गोष्टी डिपेंड कशावर आहेत? आपल्या मातीवरती. तर आपली माती वाचवणं खूप गरजेचं आहे. तर माती वाचवण्यासाठी सर्वात महत्त्वाचा पार्ट म्हणजे आपल्या मातीचं टेस्ट, माती परीक्षण केलं पाहिजे. तर माती परीक्षण केलं तर काय बेनिफिट्स आहेत? तर महत्त्वाची गोष्ट, पहिला पार्ट, माती परीक्षण केल्यामुळे आपल्या मातीचा प्रकार आपल्याला समजतो आणि आपल्याला मातीचा पीएच समजतो. मातीचा प्रकार म्हणजे आपली माती कोणत्या प्रकारची आहे, त्या मातीमध्ये कोणतं पीक घेतलं जाईल, त्या मातीची पाणी धरून ठेवण्याची क्षमता किती आहे, तर त्याची कॅपॅसिटी काय आहे, हे मातीचा प्रकार जर समजला तर आपण ते पीक घेऊ शकतो आणि त्याला किती खतांची मात्रा गरजेची आहे ते सगळ्या गोष्टी आपल्याला समजणार आहेत. पण आपण सॉइल टेस्टच नाही केली, मातीचं कळणार नाही आपल्याला आणि आपल्याला पीक घेतलं तरी मग त्याचं उत्पादन पाहिजे त्या लेवलचं होणार नाही. त्याच्यामुळे आपण काय केलं पाहिजे, माती टेस्ट केली पाहिजे, माती परीक्षण केलं पाहिजे. आणि पीएच समजणं खूप गरजेचं आहे, कारण आपल्या पीएच जर फॉर एक्झाम्पल झिरो ते सहा पॉईंट पाच पर्यंत आपल्या मातीचा पीएच असेल तर असं समजू शकतो की आपली माती ही काय ऍसिडिक आहे. आणि जर साडेसहा ते साडेसात पर्यंत असेल तर नॉर्मल आहे, नैसर्गिक आहे, आपली माती एकदम व्यवस्थित आहे असं आपण समजू शकतो. पण साडेसातच्या पेक्षा जर जास्त पीएच असेल तर आपल्याला हे समजणार आहे की आपली माती ही अल्कलाईन आहे, म्हणजे क्षारयुक्त आहे. मग क्षारयुक्त आहे तर आपल्याला सेंद्रिय कर्ब वाढवणं गरजेचं आहे. म्हणजे ह्या गोष्टी आपल्याला कधी समजणार आहेत जर आपण माती परीक्षण केलं तर. त्याच्यामुळे माती परीक्षण करूनच कुठलंही पीक आपण जर घेतलं तर आपल्याला जास्त बेनिफिट होऊ शकतो. दुसरा महत्वाचा पॉईंट काय, आपल्याला ईसी समजणं गरजेचं आहे, इलेक्ट्रिक कंडक्टिव्हिटी. आपण ज्यावेळेस माती परीक्षण करतो त्यावेळेस आपल्याला समजतं आपल्या मातीमध्ये विद्युत वाहन क्षमता किती आहे, म्हणजे मातीमध्ये पाणी वाहून नेण्याची वीज प्रवाह जो आहे तो किती आहे, खतांना जो पुरवठा केला जातो आपल्या पिकांना, खतं टाकल्याच्या नंतर जे पिकांना खतं पुरवली जातात त्याची वाहन क्षमता किती आहे आपल्या मातीची, हे कधी समजणार आहे, ही इलेक्ट्रिक कंडक्टिव्हिटी कधी समजणार आहे, आपण ज्यावेळेस माती परीक्षण करू तेव्हा. त्याच्यामुळे हा दुसरा पॉईंट पण खूप महत्वाचा आहे, ईसी आपल्याला समजणं गरजेचं आहे. आणि तिसरा महत्वाचा पॉइंट, माती परीक्षण केल्याच्या नंतर आपल्याला हे कळतं की आपल्या मातीमध्ये सेंद्रिय कर्ब, ओसी, ऑर्गॅनिक कर्ब किती आहे, ऑर्गॅनिक कार्बन किती आहे. तो ओसी खूप महत्वाचा आहे, ऑर्गॅनिक कार्बन. तर ऑर्गॅनिक कार्बन आपल्याला समजणं खूप गरजेचं आहे, कारण आपल्या जमिनीमध्ये सेंद्रिय कर्ब म्हणजे एक प्राण आहे, म्हणजे एक त्याच्याशिवाय आपली माती जिवंत राहूच शकत नाही. त्याच्यामुळे सेंद्रिय कर्ब आपल्याला समजणं गरजेचं आहे की आपल्या मातीमध्ये किती आहे. तर आता सरासरी पाहायला गेलं तर आपल्या जमिनीमध्ये वीसास एक असं प्रमाण पाहिजे, सेंद्रिय कर्ब वीस टक्क्यापर्यंत पाहिजे, एक टक्क्यापर्यंत नायट्रोजन पाहिजे. पण आता परिस्थिती उलटी आहे. तुम्ही जर चेक केलं, सॉइल टेस्ट केल्याच्या नंतर तुमच्या हे लक्षात येईल की आपल्या मातीमध्ये जे सेंद्रिय कर्ब आहे तो वीस टक्क्यापर्यंत पाहिजे, परंतु आता तो एक टक्क्याच्या पण खाली गेलाय, म्हणजे झिरो पॉईंट पाच टक्क्यापर्यंत आलाय. आणि जे नायट्रोजन आपल्याला एक टक्के पाहिजे होतं ते वीस टक्के नाही, जवळपास पंचवीस टक्क्यापर्यंत आपलं नायट्रोजन आपल्या जमिनीमध्ये आहे. तर त्याच्यामुळं हे जोपर्यंत आपण सेंद्रिय कर्ब आपल्या जमिनीमध्ये वाढवत नाही तोपर्यंत पीक चांगल्या पद्धतीने येणार नाही. त्याच्यामुळे जर सॉइल टेस्ट केलं तर आपल्याला समजतं की किती प्रमाणे आपल्या जमिनीमध्ये सेंद्रिय कर्बाचं, तर तशा पद्धतीने आपण वाढवू शकतो. चौथा महत्त्वाचा पॉईंट आहे की आपल्या जमिनीमध्ये जे एन पी के आहे त्याचं प्रमाण किती आहे. तर पाहायला गेलं तर नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅश याचं प्रमाण किती हे जर आपल्याला समजलं तर तशा पद्धतीने आपण खतं देऊ शकतो. जर फॉर एक्झाम्पल नायट्रोजन ऑलरेडी आपल्या जमिनीमध्ये भरपूर प्रमाणात आहे आणि आपण पुन्हा युरिया देतोय तर मग काय होणार, पीक पाहिजे त्या लेवलचं वाढणार नाही आणि किडींचा प्रादुर्भाव होणार. असे वेगवेगळे दुष्परिणाम आहेत. त्याच्यामुळे सॉइल जर टेस्ट केली तर आपल्याला कळतं की किती खतं दिली पाहिजे, कोणती दिली पाहिजे, किती प्रमाणात दिली पाहिजे. तर त्याच्यामुळे एन पी के हे समजण्यासाठी पण आपण काय केलं पाहिजे, सॉइल टेस्ट केली पाहिजे. आणि पाचवा सगळ्यात महत्त्वाचा घटक म्हणजे सॉइल टेस्ट केल्यानंतर आपल्याला कळतं की आपल्या जमिनीमध्ये ओलावा किती आहे, तापमान किती आहे, हे जर हे जर समजलं तर चांगल्या प्रकारे आपण पीक घेऊ शकतो. कारण जर फॉर एक्झाम्पल आपल्या जमिनीमध्ये ओलावा कमी आहे तर पिकाची चांगली वाढ होणार नाही आणि ओलावा जास्त जरी असेल तर काय होणार, मुळकूज होणार पिकाची आणि ते पीक नापीक होऊन जाणार, म्हणजे वाढ होणार नाही पाहिजे किंवा बुरशींचा प्रादुर्भाव होणार. आणि जर तापमान जरी कमी असेल तरी पण चांगल्या लेवलची वाढ होणार नाही पिकाची, आणि तापमान जास्त असेल तरी पण काय होणार, फुलं गळणार त्या पिकाची किंवा मग ते जळून जाणार ते पीक. त्याच्यामुळे हे दोन्ही गोष्टी, तापमान किती आहे आपल्या मातीमध्ये, ओलावा किती आहे आणि तापमान किती आहे हे समजणं गरजेचं आहे. तर महत्वाची गोष्ट, हे पाचही पॉईंट खूप महत्वाचे आहेत. काय, पहिला पॉईंट मातीचा प्रकार आपल्याला समजतो सॉइल टेस्ट केल्याच्या नंतर आणि पीएच पण समजतो. दुसरा पॉईंट इलेक्ट्रिक कंडक्टिव्हिटी समजते. तिसरा ओसी समजतो, ऑर्गॅनिक कार्बन किती ते समजतं. चौथा पॉईंट आपल्याला एनपीके किती आपल्या जमिनीमध्ये ते समजतं आणि ओलावा आणि तापमान किती हे पण आपल्याला पाचवा पॉईंट, ओलावा आणि तापमान किती हे पण आपल्याला समजतं. तर त्याच्यामुळे प्रत्येक व्यक्तीने पीक घेण्याच्या अगोदर पण आपण सॉइल टेस्ट करू शकतो किंवा वर्षातून एकदा, दोन वर्षातून एकदा तरी आपली सॉइल टेस्ट केली पाहिजे. मग ही सॉइल टेस्ट तुमच्या तालुकास्तरीय, जिल्हास्तरीय कुठे पण तुम्ही ही सॉइल टेस्ट तुमची करू शकता किंवा तुम्ही आमच्याशी पण कॉन्टॅक्ट करू शकता. आमची टीम तुम्हाला येऊन मार्गदर्शन करेल किंवा तुमच्या गावामध्ये जर तुम्ही ठरवलं एक पन्नास सॅम्पल जर जमा केले, पन्नास शेतकऱ्यांना एकत्र घेऊन, पन्नास पेक्षा जास्त पण असू शकतात, तर आमच्या थ्रू आम्ही तिथं मशीन घेऊन येऊन तुमची सॉइल टेस्ट करून करण्यासाठी तुम्हाला हेल्प करू शकतो. तर तुम्ही आमच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. ती सॉइल टेस्ट करण्यासाठी फक्त नॉमिनल फी असेल फक्त शंभर रुपये. तर तुम्ही आमच्याशी कॉन्टॅक्ट करा आणि तुमची सॉइल टेस्ट करा किंवा तुमच्या एरियामध्ये तालुकास्तरीय, जिल्हास्तरीय कुठे पण तुम्ही ही सॉइल टेस्ट करू शकता. पण सॉइल टेस्ट करणं खूप गरजेचं आहे. तर त्याच्यामुळे प्रत्येक व्यक्तीने सॉइल टेस्ट केली पाहिजे आणि मगच पीक घेतलं पाहिजे. तर तुम्ही ह्या मिशनमध्ये सहभागी व्हा, Save Soil Save Farmer. कारण शेती वाचली तर शेतकरी वाचणार आणि शेतकरी वाचला तरच आपला देश वाचणार आहे. तर thank you very much.